तर अहिल्यानगरमध्ये मराठा समाजाकडून लग्न आचारसंहिता संमेलनाचं आज आयोजन करण्यात आलंय. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर दोन महिन्यांपूर्वी मराठा समाजाच्या वतीनं लग्नासाठीची आचारसंहिता घालून देण्यात आली होती आणि या आचारसंहितेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी आता मराठा लग्न आचारसंहिता संमेलन दोन हजार पंचवीस भरवण्यात आलंय. मराठा समाजातील विविध संघटना आणि प्रमुख लोकांच्या उपस्थितीमध्ये हे संमेलन संपन्न होणार आहे. आणि या संमेलनाबाबत अधिक माहिती घेऊयात आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी सुनील भोंगळ यांच्याकडून.
निश्चितच मागच्या दोन महिन्यांपूर्वी मराठा समाजाच्या वतीनं लग्न आचारसंहिता जी आहे तर ती घालून देण्यात आलेली होती. यामध्ये हुंडा घ्यायचा नाही, लग्न वेळेवर लावायचं, डीजेचा वापर करायचा नाही, कमीत कमी लोकांमध्ये लग्न लावायचं आणि लग्न वेळेवर लागत नसेल तर त्या लग्नातील उपस्थित प्रतिष्ठित व्यक्तीने नम्रपणे त्या लग्नातून निघून जायचं, अशा अनेक आचारसंहिता ज्या आहेत तर त्या घालून देण्यात आलेल्या होत्या. याच आचारसंहितेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी आज अहिल्यानगर शहरामध्ये एक संमेलन पार पडत आहे आणि या संमेलनाच्या माध्यमातून ही जी आचारसंहिता आहे तर ती समाजामध्ये रुजावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या संमेलनासाठी हरिभक्तपरायण भास्कर गिरीजी महाराज, हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री, त्याचबरोबर पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप यांची उपस्थिती असणार आहे. खरं तर पहिल्यांदाच अशा पद्धतीचं संमेलन होत असल्यानं या संमेलनाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे, कारण आचारसंहिता जी आहे, लग्न आचारसंहिता खऱ्या पद्धतीनं रुजवण्याचं काम जे आहे तर ते अहिल्यानगर येथील सुकाणू समितीच्या वतीनं केलं जात आहे आणि याला कसा प्रतिसाद समाजाच्या वतीने मिळतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एसआयटी स्थापन केली आहे. एसआयटीचे प्रमुख पंकज कुमावत आज बीडमध्ये जाण्याची शक्यता आहे. बीड पोलिसांकडून ते महादेव मुंडे हत्या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतील. या प्रकरणात आतापर्यंत नऊ तपास अधिकारी बदलण्यात आलेत. दरम्यान महादेव मुंडेंच्या हत्येला एकवीस महिने उलटून गेलेत, मात्र अजूनही आरोपी फरार आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यानंतर याच प्रकरणाच्या तपासासाठी पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. भर कार्यक्रमात राज्यमंत्री meghna bordikरांनी ग्रामसेवकाला धमकावल्याचा व्हिडिओ शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी ट्विट केलाय. एका कार्यक्रमाला घरकुलाच्या लाभार्थ्यांना आणण्याचं टार्गेट पूर्ण केलं नाही, त्यामुळे बोर्डीकरांनी ग्रामसेवकाला थेट कानाखाली मारण्याची धमकी दिल्याचं रोहित पवार म्हणाले. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील बोरी गावातला हा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केलेला आहे. कृपया यांना आवरा, महाराष्ट्राची बेअब्रू होतीये असंही रोहित पवार म्हणाले.
मुद्दाम असं चालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राखी meghna bordikरचा शब्द आहे, कानाखाली खाली आता बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे पगार कोण देते? हा, त्यातले चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमना तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी. अजून चालगड्यासारखं कोणाचं.
दरम्यान रोहित पवारांनी केलेल्या आरोपांवर meghna bordikरांनी स्पष्टीकरण दिलंय. विधवा मोलमजुरी करणाऱ्या सामान्य महिलांचा ग्रामसेवक छळ करत होता. ज्या भाषेत त्याला कळतं त्याच भाषेत समज दिल्याचं स्पष्टीकरण बोर्डीकर यांनी दिलंय.
अर्धवट व्हिडिओ बघून अर्धवट काही म्हणून राज्याच्या जनतेची दिशाभूल करण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. हे मी बोललीये, लोकांच्यासाठी बोललीये, लोकांच्या समोर बोललीये, त्या जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांच्या समोर बोललीये की तुमचा कर्मचारी चुकतोय आणि तो चुकतोय, हे मी त्यांना यापूर्वी सुद्धा वारंवार सांगितलं. मग ज्याला जी भाषा कळते त्या भाषेतच सांगावं लागणार ना.
मुख्यमंत्री फडणवीसांनी इशारा दिल्यानंतरही मंत्र्यांकडून वादग्रस्त वक्तव्य सुरूच आहेत. मंत्री sanjay shirsat यांनी वसतिगृहावर बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलंय. वसतिगृहासाठी पाच, दहा, पंधरा कोटी कितीही मागा, लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, असं शिरसाट म्हणाले. अकोल्यातील एका कार्यक्रमात बोलताना sanjay shirsat यांनी हे वक्तव्य केलंय. यावेळी व्यासपीठावर भाजपा आमदार हरीश पिंपळे, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि काँग्रेसचे साजिद खान पठाण उपस्थित होते. शिरसाट यांच्या वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असेल असेल दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा sanjay shirsat का? आपल्या बापाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा नसेल, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महसूल अधिकाऱ्यांचा प्रोटोकॉलमध्ये वेळ जातो, त्यामुळे विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी स्वागतासाठी येऊ नये अशी घोषणा बावनकुळे यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीतच चंद्रशेखर बावनकुळेंनी ही घोषणा केली. नागपूरमध्ये महसूल अधिकाऱ्यांसाठी आयोजित कार्यशाळेमध्ये बावनकुळेंनी हा निर्णय जाहीर केलाय. काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातनी दहशतवाद असं वक्तव्य केल्यानं वाद सुरू असतानाच आता आव्हाडांनी आणखी एक वक्तव्य केलंय. sanatan dharmaनं भारताचं वाटोळं केलं असं आव्हाड म्हणालेत. sanatan dharma आणि सनातनी विकृत आहेत हे बोलताना कोणी घाबरू नये असंही आव्हाड म्हणाले. यासोबतच sanatan dharmaनं आपल्या शिवरायांना राज्याभिषेक नाकारला, छत्रपती संभाजीराजांना बदनाम केलं असंही दाखले आव्हाडांनी दिलेत. दरम्यान या वक्तव्यानंतर आव्हाडांनी एक्सवर पोस्ट देखील केली आहे. सनातनी दहशतवाद मान्य करावाच लागेल असंही आव्हाड म्हणाले. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
सनातन सनातन धर्माने भारताचं वाटोळं केलं.
दाभोळकरचं उदाहरण देखील दिलेलं तुम्ही.
sanatan dharma नावाचा धर्मच नव्हता. आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. ज्या सनातन धर्माने आमच्या शिवरायांना राज्याभिषेक नाकारला, ज्या सनातन धर्मियांनी आम्हाला आमच्या छत्रपती संभाजींना बदनाम करून टाकलं, ज्या सनातन धर्मियांनी महात्मा फुलेंना मारण्याचा, खून करण्याचा प्रयत्न केला, सावित्री माईच्या अंगावरती गोब शेण गोटे सगळं टाकलं, ज्यांनी शाहूंचा खून करण्याचा प्रयत्न केला, डॉक्टर आंबेडकरांना पाणी पिऊ दिलं नाही, शाळेत जाऊ दिलं नाही, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सनातन धर्माविरुद्ध पाऊल टाकत आणि.
मालेगाव बॉम्बस्फोटातील खटल्यानंतर निर्दोष सुटल्यावर sadhvi pragya सिंह यांनी खळबळजनक दावा केलाय. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या तपासावेळी मोदींचं नाव घेण्यासाठी दबाव टाकण्यात आल्याचं धक्कादायक वक्तव्य sadhvi pragya सिंह यांनी केलंय. माजी पोलीस अधिकारी परमबीर सिंगांनी अतोनात अत्याचार केल्याचेही गंभीर आरोप माजी खासदार sadhvi pragya सिंह ठाकूर यांनी केलाय. मोदींप्रमाणेच mohan bhagwat आणि आदित्यनाथांचं नाव घेण्यासाठीही आपल्यावर तपास यंत्रणांनी दबाव टाकल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे sadhvi pragya सिंह यांच्या या वक्तव्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे.
मैंने अपने लिखित में सब कुछ दिया है जी। और मैंने जिन जिन के नाम लिए हैं सभी के नाम जो हमें कहने पे मजबूर किया गया तो वो सब किया है उन्होंने कि इनके नाम लो, इनके नाम लो, सबके नाम लेकर के और तुम ये बोलोगी तो हम तुम्हें नहीं पीटेंगे। तो उसमें सभी के नाम आए हैं, मैंने लिखित में सब दिया है। माननीय योगी जी का है, माननीय mohan bhagwat जी का है, माननीय सुदर्शन जी का है। लेकिन सत्य जो है ना वो प्रकट होता है और सत्य प्रकट हुआ। माननीय मोदी जी का भी नाम लिया था मुझे।
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक लढवण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रवींद्र चव्हाण एमसीए कार्यकारिणीची निवडणूक लढवणार असल्याची माहिती आहे. नोव्हेंबर महिन्यात एमसीए कार्यकारिणीची निवडणूक प्रस्तावित आहे. नुकताच रवींद्र चव्हाणांचा दिल्ली दौरा पार पडला, त्यामुळे त्यांनी पंतप्रधान मोदी आणि अमित शहांची भेट घेतली. त्यानंतर आता चव्हाणांची एमसीए कार्यकारिणीत एंट्री होणार असल्याची चर्चा आहे. अमरावतीतील महिला पोलिसांच्या हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पती राहुल तायडेनेच पत्नीच्या हत्येचा कट रचला होता. प्रेम प्रकरणात अडथळा ठरत असल्यानं राहुलनं दोन मित्रांच्या मदतीनं गळा आवळून पत्नीची हत्या केली. आरोपी राहुल तायडे राज्य राखीव पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. दरम्यान हत्या प्रकरणात अमरावतीतील फ्रेजपुरा या पोलिसांनी राहुलला अटक केली आहे.
उल्हासनगर कॅम्प एक येथील साईबाबा मंदिर परिसरामध्ये किरकोळ वादातून तीस वर्षीय साजिद शेख याची धारदार शस्त्रांनी निर्घृण हत्या करण्यात आली. एक ऑगस्ट रोजी सायंकाळी साजिद शेख आणि रोहित पासी यांची भेट झाली. त्याआधी त्यांच्यात झालेल्या वादावर चर्चा करण्यासाठी हे दोघे पुन्हा एकदा एकत्र आले होते. मात्र चर्चा शांततेने न सुटता वाद उग्र झाला. पंधरा वीस जणांच्या टोळक्यानं साजिदवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. गंभीर जखमांमुळे साजिदचा जागीच मृत्यू झाला. ही थरारक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपी हे सध्या फरार आहेत. वसई रेल्वे स्थानकात लोकलमध्ये महिलांच्या डब्यात एका पोलीस शिपायानं दारू पिऊन अश्लील वर्तन केल्याची घटना घडली आहे. अश्लील वर्तन करणारा पोलीस शिपाई हा मीरा भाईंदर आणि वसई विरार पोलीस आयुक्तालयात कार्यरत आहे. दरम्यान महिलांच्या डब्यात दारू पिऊन अश्लील वर्तन केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईच्या विरार लोकलमध्ये पुन्हा एकदा तिकीट तपासणीवरून वाद निर्माण झालाय. विरार फास्ट लोकलमध्ये तिकीट नसलेल्या प्रवाशानं चक्क तिकीट तपासणाऱ्या अधिकाऱ्याशी वाद घालत त्याच्यावर थेट हल्ला चढवला. एवढंच नाही तर रेल्वे कर्मचाऱ्यावर हल्ला करत सरकारी संपत्तीची देखील तोडफोड केली. दादर ते बोरिवली दरम्यान फर्स्ट क्लासमध्ये तिघे प्रवासी सेकंड क्लासचं तिकीट घेऊन प्रवास करत होते. त्यापैकी एकाकडे अंधेरी ते बोरिवली दरम्यानचं तिकीटही नव्हतं. तिकीट तपासणीची ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी तिघांनाही बोरिवली स्थानकावर उतरवलं. मात्र पुढील कार्यवाहीवेळी एका प्रवाशाचा संताप अनावर झाला आणि वादातून त्याने कार्यालयातील साहित्याची तोडफोड केली. मुंबईच्या दहिसर पूर्वेत रस्ता खचल्यानं मोठा खड्डा पडलाय. कोकणीपाडा परिसरातील शनी मंदिराजवळील रस्त्यावर ही घटना घडली आहे. रस्ता खचल्यानं पालिकेच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. या ठिकाणी अपघात होऊ नये म्हणून नागरिकांनी खड्ड्यावर लोखंडी पत्रा देखील ठेवलाय. विदर्भात काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पुढील तीन चार दिवस विदर्भात पावसाची शक्यता आहे. तर राज्यात गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर हा कमी झालाय. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यानंतर राज्यात पाऊस पुन्हा सक्रिय होईल आणि त्यानंतर पावसाचा जोर हा कायम राहील. पालघर जिल्ह्यातील मनोरा वाडा भिवंडी या महामार्गाची भीषण दुरावस्था झाली आहे. या महामार्गावर सर्वत्र मोठे मोठे खड्डे पडलेत, त्यामुळे महामार्गावर अपघातांची मालिका देखील पाहायला मिळते. मागील आठ ते दहा वर्षांपासून दर पावसाळ्यात या महामार्गाची अशी भीषण अवस्था होते. मात्र त्याकडे शासन लक्ष देत नाही अशी तक्रार स्थानिक नागरिकांकडून करण्यात येते. छत्रपती संभाजीनगर शहरातील मध्यवर्ती बस स्थानकासमोरच्या एका खासगी भूखंडावर बांधकाम सुरू आहे. या जागेवर अंडरग्राऊंड पार्किंगसाठी मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू आहे. मात्र निष्काळजीपणामुळे इथल्या खड्ड्यांमध्ये पडून दोन चिमुकल्यांचा मृत्यू झालाय. जमिनीमध्ये खोलवर खड्डे पडल्यानं झरे वाहून त्यामध्ये पाणी साचलं. या खड्ड्यात पडून दोन चिमुकल्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
गडचिरोली जिल्ह्याच्या कुरखेडा तालुक्यामध्ये मुख्यालयापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर राष्ट्रीय महामार्गाची दुर्दशा झाली आहे. या महामार्गावरील चिखलामुळे एका गर्भवती महिलेला आज नाहक त्रास सहन करावा लागला. ही गर्भवती महिला रुग्णवाहिकेने रुग्णालयात जात होती, मात्र ऐनवेळी रुग्णवाहिका चिखलात रुतली, त्यामुळे या गर्भवती महिलेला खाली उतरावं लागलं. त्यानंतर एका ट्रॅक्टरच्या सहाय्यानं या रुग्णवाहिकेला बाहेर काढण्यात आलं. मग ती पुन्हा रुग्णवाहिकेत बसली आणि रुग्णालयाकडे रवाना झाली. या गंभीर प्रकारामुळे परिसरातील नागरिक आक्रमक झाले. महामार्गाची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी देखील नागरिकांकडून करण्यात येते आहे. जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगावमध्ये चोवीस जुलैला नाकाबंदी दरम्यान एका कारमधून पोलिसांनी चौसष्ट कोटी नव्वद लाखांचं ड्रग्ज जप्त केलं होतं. या प्रकरणाची तपासणी करताना पोलिसांनी आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केलाय. तमिळनाडूमधील नागापट्टम जिल्ह्यातून ड्रग्ज प्रकरणातील मुख्य सूत्रधार महालिंगम नटराजन याला पोलिसांनी अटक केली आहे. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी महालिंगम नटराजन याचा मुलगा योगेश नटराजन परदेशात निघून गेल्याची माहिती आहे. पुण्यातील एका खासगी कंपनीचा ग्रुप रायगडच्या पाली सुधागडमधील सासगड किल्ल्यावर फिरण्यासाठी गेला असताना एका तरुण गंभीर पडून जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. पावसाळ्यात या गडावरील पायऱ्यांवर चिखल आणि शेवाळ असल्यामुळे त्याचा पाय घसरला आणि तो खोल दरीमध्ये कोसळला. मात्र रेस्क्यू टीमकडून त्याचवेळी त्याला वाचवण्यात यश आलंय. त्याच्या डोक्याला आणि खांद्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर पालीमधील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मीरा भाईंदर शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे स्थानिक त्रस्त झालेत. खड्ड्यांविरोधात सर्व राजकीय पक्षांनी मीरा भाईंदर बंदची हाक दिली आहे. सहा ऑगस्टपर्यंत खड्डे बुजवा, अन्यथा मीरा भाईंदर बंद पाळण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. ठाकरेंची शिवसेना, मनसे, काँग्रेस आणि शरदचंद्र पवार पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत महापालिका आयुक्तांना याबाबतचं निवेदन दिलंय. मुंबईतील ताडदेव इथल्या वेलिंग्टन हाईट्स या इमारतीचे अठरा मजले अवैध असून या मजल्यावरील घरं ही रिकामी करण्याचा आदेश सुप्रीम कोर्टानं कायम ठेवलाय. या इमारतीच्या एकोणीस ते चौतीसाव्या मजल्यावरील रहिवाशांना दोन आठवड्यात घरं रिकामी करण्याचा हायकोर्टाचा आदेश सुप्रीम कोर्टानं कायम ठेवलाय. उच्च न्यायालयाचा हा आदेश योग्य असून त्यात हस्तक्षेप करणार नाही असंही सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय. उद्योगपती अनिल अंबानींशी संबंधित तीन हजार कोटींच्या कर्ज घोटाळा प्रकरणी ईडीनं पहिली अटक केली आहे. ओडिशातील बीडीपीएल कंपनीच्या एमडीला ईडीनं ताब्यात घेतलंय. कंपनीने शहाऐंशी कोटींहून अधिक रुपयांची बनावट बँक हमी तयार केल्याचं समोर आलंय आणि बीटीपीएला अनिल अंबानींच्या रिलायन्स पॉवर कंपनीकडून सुमारे साडेपाच कोटी रुपये मिळाले होते. या पैशांचा वापर बनावट बँक हमी तयार करण्यासाठी केल्यानं ईडीनं आपल्या आरोपात म्हटलेलं आहे.
जेडीएसचे माजी खासदार आणि पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे नातू प्रज्वल रेवण्णाला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मोलकरणीवर बलात्कार केल्याप्रकरणी गेल्या वर्षभरापासून रेवण्णावर खटला सुरू होता. अखेर बंगळुरूच्या विशेष कोर्टानं रेवण्णाला दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. यामुळे जनता दल सेक्युलरला मोठा झटका बसलाय. tejashwi yadav यांचं नाव मतदार यादीतून वगळण्यात आल्याचा धक्कादायक दावा स्वतः tejashwi yadav यांनी केलाय. एक्सवर पोस्ट करत tejashwi yadav यांनी हा दावा केलाय. मात्र निवडणूक आयोगानं हा दावा पूर्णपणे फेटाळला असून मतदार यादीमध्ये चारशे सोळाव्या क्रमांकावर tejashwi yadav यांचं नाव असल्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं दिलंय. त्यामुळे tejashwi yadav यांचा दावा पूर्णपणे चुकीचा असल्याचंही निवडणूक आयोगानं म्हटलेलं आहे. त्यामुळे बिहारमध्ये निवडणूक आयोग आणि राष्ट्रीय जनता दल यांच्यामध्ये नवा संघर्ष पाहायला मिळतोय.
ये एप्लीकेशन है, मेरा भी नहीं है. हम चुनाव कैसे लड़ेंगे? अभी तो देखिए, ये चुनाव आयोग का एप्लीकेशन है और मेरा E P I C number हमने इसमें डाला है.
उत्तराखंडमधील मंडी जिल्ह्यातील थलौटामध्ये एका घरावर एक मोठा दगड पडला आणि संपूर्ण घर उद्ध्वस्त झालं. घटनेनंतर परिसरात धुळीचे ढग पसरले. नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण आहे. उत्तराखंडच्या चमोलीमध्ये बांधकाम सुरू असलेल्या वीज कंपनीच्या प्रकल्पाच्या ठिकाणी भूस्खलन झालंय. ढिगाऱ्याखाली अनेक कामगार अडकले आहेत, तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. डोंगरावरून दगड पडत असल्यामुळे थरारक दृश्य हे आता या कॅमेरामध्ये कैद करण्यात आलंय. वाराणसीमध्ये देखील गंगा आणि वरुणा नदीनं रौद्र रूप धारण केलंय. किनाऱ्यावरील घरांमध्ये पाणी शिरलंय. लोकांना घरी पोहोचण्यासाठी बोटींचा आधार घ्यावा लागतोय. नागरिकांचं जनजीवन देखील त्यामुळे विस्कळीत झालंय. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल आणि पारुपल्ली कश्यप यांनी त्यांच्या नात्याला एक नवी संधी दिली आहे. सायनानं पोस्ट शेअर करून ती घटस्फोट घेत असल्याचं जाहीर केलं, पण आता या जोडप्यानं युटर्न घेतलाय. सायनानं दोघांचा फोटो शेअर करून सांगितलं की कधी कधी अंतर तुम्हाला त्या व्यक्तीच्या असण्याचं महत्त्व शिकवतं. आम्ही पुन्हा प्रयत्न करत आहोत, असं फोटोला त्यांनी कॅप्शन दिलंय. अवघ्या सतरा दिवसामध्ये सायनानं निर्णयावरून युटर्न घेतलाय. कोकणच्या ग्रामीण जीवनशैलीला सोशल मीडियावर लोकप्रियता मिळवून देणाऱ्या रेड स्टाईलचा युट्यूबर शिरीष गवस यांचं दुर्दैवी निधन झालंय. वयाच्या तेहतीसाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. कोकणातील ग्रामीण जीवन अतिशय सुरेल पद्धतीनं युट्यूबच्या माध्यमातून जगासमोर आणणारे रेड स्टाईल स्टोरीज हे चॅनल शिरीषनं सुरू केलं होतं. विशेष म्हणजे महिन्याभरापूर्वीच त्याचा त्याला एक मुलगी झाली होती. मात्र मेंदूच्या आजारानं त्याला गाठलं आणि त्याचा मृत्यू झाला.
भारत आणि इंग्लंड यांच्यातली पाचवी कसोटी रंगतदार अवस्थेत पोहोचली आहे. भारतानं तीनशे चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान ठेवल्यानंतर इंग्लंडच्या दुसऱ्या डावात एक बाद पन्नास धावा झाल्यात. झॅक क्रॉली चौदा धावांवर बाद झाला. इंग्लंडला जिंकण्यासाठी आणखी तीनशे चोवीस धावांची गरज आहे. मात्र हातात नऊ ऐवजी आठच विकेट्स राहतील. ख्रिस वोक्स जायबंदी झाल्यानं पहिल्या डावामध्ये फलंदाजीसाठी आला नव्हता. सलामवीर यशस्वी जयस्वालचं शतक, जडेजा, सुंदर आणि आकाशदीपच्या अर्धशतकांच्या जोरावर भारतानं पहिल्याच डावामध्ये तीनशे शहाण्णव धावा केल्या आहेत.